धुळे जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झाल्यामुळे शेतकरी सुखावला आहे. गेल्या 8 ते 10 दिवसांपासून धुळे तालुक्यातील आर्णी परिसरात मुसळधार पाऊस होता. धुळे तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपल्या शेतात कपाशी, मका पीक लावण्यात आले होते. 2 दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतल्यामुळे शेतकरी आता खत टाकण्यास सुरुवात केली आहे. कपाशी पिकांना वेळेवर पाणी मिळाल्याने पिकांची मोठी वाढ झाली आहे. रोगराई पसरू नये यासाठी खत व औषधांची फवारणी शेतकऱ्यांकडून पिकांवर केली जात आहे. पावसाने थोडा वेळ आता विश्रांती घेण्याची गरज आहे. पाऊस सतत चालू राहिला तर पिकांचे नुकसान होण्याची शक्यता शेतकऱ्यांकडून वर्तवण्यात येत आहे.
या 10-12 दिवसापासून आमच्या भागात फार फार जोराने सतत पाणी चालू होता. पाणी चालू असल्यामुळे आम्हाला शेताचं कामं काहीच करता येत नव्हतं. पण या 2-3 दिवसापासून पाऊस जरा थांबलेला आहे आता आणि थोडा ऊन पण पडलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्हाला शेतकरीला थोडं काम करता येतं आहे. आता बघितलं माझ्या शेतामध्ये कपाशीला आम्ही खत टाकण्याचं काम आहे जे थांबले होतं ते आता करता येतं आहे. आणि शेतामध्ये खूप असं सारं तण वाढलेलं आहे, ते सुद्धा निंदणी कोपणीचं काम आम्हाला आता या सीझनमध्ये आपल्याला करता येईल.